Nagar Manmad राष्ट्रीय महामार्गावर कोपरगाव तालुक्यातील येसगाव शिवारात हॉटेल संस्कृतीसमोर ट्रॅक्टर ट्रॉली व शिटर रिक्षाचा भीषण अपघात होऊन एक जण ठार तर 2 ते 3 जण गंभीर जखमी झाले आहे. सदर अपघात शुक्रवार दिनांक 18 जुलै 2025 रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास घडला आहे. नादुरुस्त असलेल्या रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला मागून येणारी शिटर रिक्षा धडकल्याने सदर अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समजते. या अपघातात वाल्मिक नाना घनगाव, वयवर्ष 60, राहणार पिंपळस, तालुका निफाड हे मयत झाले असून त्यांचा मृतदेह कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आला होता. तर सलीम रज्जाक सय्यद, वयवर्ष 32, राहणार येसगाव हे गंभीर जखमी झाले आहे व इतर जखमींना खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. याबाबत कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक वलवे हे करीत आहे.